Ahilyanagar शहरातील नामांकित डॉक्टरांविरुद्ध कोरोना काळातील दुष्कृत्याविरोधात तब्बल 5 वर्षांच्या न्यायालयीन लढ्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशाने तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणूक, कटकारस्थान आणि रुग्णाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. साध्या घशाच्या त्रासासाठी दाखल झालेल्या 79 वर्षीय वृद्धाला कोरोना पॉझिटिव्ह नसतानाही खोटे रिपोर्ट्स बनवून चुकीचे उपचार देऊन मारल्याचा आणि नंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावल्याचा आरोप फिर्यादी अशोक खोकराळे यांनी केला आहे. Doctor Gopal Bahurupi, doctor Sudhir Borkar, doctor Sachin Pandule, doctor Akshaydeep Zaware, doctor Mukund Tandale आणि लॅबचे तज्ज्ञ यांच्यासह इतरांवर गुन्हा दाखल झाला आहे. परंतु गुन्हा दाखल झाल्यापासून हे सर्व डॉक्टर फरार झाले आहेत. यातील एक डॉक्टरला जेरबंद करण्यात पोलिसांना अद्याप यश आले नाही. तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी संबंधित डॉक्टरांच्या रुग्णालयांवर चौकशी आणि कारवाईची मागणी मनपाकडे केली होती. परंतु या प्रकरणात पोलीस आणि मनपा प्रशासनाची कारवाई संशयास्पद असल्याची भूमिका उपजिल्हाप्रमुख जाधव यांनी व्यक्त केली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही आज 11 दिवस उलटले तरीही एकही डॉक्टर जेरबंद नसल्याने प्रशासनावर नेमकं कोणाचे दबाव आहे हे त्यांनी स्पष्ट करावे. जर कारवाई झाली नाही तर संबंधित डॉक्टरांच्या रुग्णालयासमोर आंदोलन करणार असल्याचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी सांगितले आहे.
11 दिवस जर का झाले हे सापडत नाही. अहो मला सांगा, इथं पिस्तूलवाले सापडतात, गोकाशीवाले सापडतात, सगळे आरोपी सापडतात. इथं समजा हॅबिच्युअल हे सापडत नाही काय? हे कुठे लपून बसले असे? आमची मागणी आहे की यांना धरून आणा पटकन, नाहीतर शिवसेना यांना जर का जामीन देण्याचा वातावरण तयार केलं की यांना जामीन मिळावा तर यांच्या हॉस्पिटलवर जाऊन आम्ही आंदोलन करणार. यांना कोणत्याही डॉक्टरला सोडण्यात येणार नाही. यांनी ज्या प्रकारे केले त्या प्रकारे आम्ही कोणालाही इथं सोडणार नाही. आणि आता असं आम्हाला कळतंय की काही कागदपत्रांचा हे होतंय परत. अहो जर का हायकोर्टात पूर्ण कागदपत्र सादर आहे, हायकोर्टाने पूर्ण कागदपत्र बघितलेले आहेत, तर मग आता काय गरज आहे कागदपत्रांची? हायकोर्टाने सगळं बघूनच गुन्हा दाखल केलाय ना, सगळं बघूनच केलाय ना. आता फक्त आणायचं, यांना अटक करायची आणि कोर्टासमोर हजर करायचं. आता काय राहिलंय? तरी महापालिकेत चालूच आहे लफडं, महापालिकेतही तपास होईना. आता किती दिवस झाले आयुक्तांनी ऑर्डर करून, हॉस्पिटलला जाणं नाही येणं नाही, यांचं उगाच थातूर मातूर कारवाया करतायत.
यांनी कारवाया करत नाहीयेत. आमची मागणी, हॉस्पिटल बंद करा ना, सील करा ना हॉस्पिटल. जर काही एवढे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, सील का नाही करत हॉस्पिटल? तर आम्ही यांना जामीन देण्यासाठी पूरक वातावरण निर्माण केलं तर यांच्या हॉस्पिटलला आम्ही जाऊन आंदोलन करणार. मग आम्ही सांगतो काय की यांना कोणाचा दबाव आहे हेच आम्हाला कळाना. हे कोणाच्या दबावाखाली वागतायत आम्हाला कळत नाही. बाईटही असे येऊन पूर्णपणे देत नाही, की प्रेसलाही सांगत नाही, पब्लिकलाही कळत नाही. तर नेमकं काय चाललंय, कोणाच्या दबावाखाली काम चाललंय, हाच आमचा मेन प्रश्न आहे. त्यांना दबाव, कोणाच्या दबावाखाली काम करताय?